नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा जो ब्लॉग आहे आपला तो बोरन्हानचा आहे. तर तुमच्याही घरी लहान मुलं असतील, म्हणजे नवीन जन्मलेल्या बाळांपासून ते 5 वर्षांपर्यंतच्या बाळांचं बोरन्हान केलं जातं. तर तुमच्याही घरी लहान मुलं आहेत का? तुम्ही पण बोरन्हान करता का? नसेल करत तर नक्की करत जा. बोरन्हान हा एक संस्कार आहे, मुलांच्या निरोगी आरोग्यासाठी बोरन्हान हे केलं जातं. तर मी जास्त काही वेळ घालवणार नाही, आपल्या बोरन्हानच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करणार आहे.
तर बघा, इथे मी डेकोरेशन करून घेतलेलं आहे. जास्त काही डेकोरेशन केलेलं नाही आहे, फक्त आपले 4 पतंग लावलेले आहेत. 2 पतंग आहेत ते घरी बनवलेले आहेत आणि 2 पतंग आहेत ते रेडीमेड आणलेले आहेत. तर बघा, एका पतंगवर लिहिलेलं आहे अद्विकाचे बोरन्हान आणि दुसऱ्या पतंगवर लिहिलेलं आहे वेदाचे बोरन्हान आणि तिसरा जो पतंग आहे त्यावर लिहिलेला आहे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि चौथा जो पतंग आहे त्यावर लिहिलेला आहे हळदी कुंकू. तर हळदी कुंकू आणि बोरन्हान हे दोन्ही मी एकाच दिवशी केलेलं आहे, कारण 2-2 दिवस परत आवरा, सगळं आवरा वगैरे खूप कंटाळा येतो, म्हणून एका दिवशी ठेवलं होतं. फक्त ब्लॉग बनवताना मी हळदी कुंकवाचा आणि बोरन्हानचं वेगवेगळं ब्लॉग बनवलेला आहे. तर बघा, डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला? सिम्पल केलेलं आहे, जास्त काही केलेलं नाही आहे, पण सिम्पलच छान दिसतंय. जास्त डेकोरेशन केलं पण छान वाटत नाही. तर बघा, इथे मी बोरन्हानची तयारी केलेली आहे. बोरं, तिळगूळ, 4-5 प्रकारचे चॉकलेट, गाजरे, वाटाण्याच्या शेंगा येतं, बोरं येतं, 2 प्रकारचे बिस्किटं येतं, असे तिळाचे रेवडी आहे, असं सगळं घेतलेलं आहे. तर आता पहिल्या काळात होते ना, तेव्हा काय हे चॉकलेट बिस्किट वगैरे कोणी घेत नव्हतं. जे आपण भोगीच्या भाजीसाठी वापरतो तेच सर्व भाज्या बोरन्हानसाठी घेत होते. पण आता हे आत्ताच्या नवीन काळात निघलं आहे चॉकलेट बिस्किट वगैरे. चला जाऊ द्या, नवीन काळासोबत शिकलं पाहिजे, तसं नवीन काळासोबत चालायला शिकलं पाहिजे, म्हणून मी पण बिस्किट वगैरे सगळं घेतलेलं आहे. पण आता बाकीचं म्हणजे हरभरा असेल, ऊस असेल, असं जे आपण भोगीच्या भाजीसाठी वापरतो सगळं, ते आता मला काही एवढं अवेलेबल झालं नाही इथं, म्हणून मी जे अवेलेबल होईल ते घेतलेलं आहे. तर बघा, इथे मी मुरमुरे, चॉकलेट त्यावर सगळं ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे सजावट करून घेतलेली आहे. आणि बाकीचे जे चॉकलेट वगैरे आहेत ते मी डेकोरेशनसाठी तसंच ठेवणार आहे. नंतर जेव्हा आपण बाळाला बोराने आंघोळ घालणार त्यावेळेस सगळं मिक्स करून घेणार आहे. तर बघा, इथे मी औक्षण करण्यासाठी ताट पण बनवून घेतलेलं आहे. हळदी कुंकू घेतलेलं आहे, तांदूळ घेतलेले आहेत, तिळगुळ घेतलेले आहेत, 1 रुपयाचं कॉईन घेतलेला आहे, देवाचं दिवा लावून घेतलेला आहे आणि काहीतरी सोन्याची एक वस्तू औक्षण करण्यासाठी घ्यायची आहे. तर ताट पण बघा किती सुंदर आहे. हे ताट आहे ते माझ्या लग्नामधले आलेलं आहे, माझ्या बहिणीने मला दिलेलं आहे. तर बघा, इथे मी सगळं मांडून घेतलेलं आहे. तर बघा, डेकोरेशन पण सिम्पलच आहे, पण छान दिसतंय. मला तर आवडले, तुम्हाला पण आवडलं का मला कमेंट करून नक्की सांगा.
तर बघा इथे दोघींचं बोरन्हान आहे, अद्विका आणि वेदा. तुम्ही जर माझे जुने सबस्क्रायबर असताल किंवा तुम्ही जर माझे जुने इंस्टाग्रामचे फॉलोअर्स असताल तर तुम्हाला माहिती असेल की ह्या दोनही मुली माझ्या आहेत का. तर यातील एक मुलगी माझी आहे आणि एक माझ्या भावाची आहे. तर मला कमेंट करून नक्की सांगा माझी मुलगी कोणती आहे, पिंक कलरच्या फ्रॉकवाली आहे की ब्ल्यू कलरच्या फ्रॉकवाली आहे. तर बघा आता आम्ही सगळ्याजणी इथे औक्षण करून घेणार आहोत आणि औक्षण केल्यानंतर बाळाला बोराने अंघोळ घालणार आहोत. तर तुमचे पण बाळ बोरन्हान वगैरे असं काही पण करायचं ठरलं तर शांत बसतात का कार्यक्रम कोणताही करण्यासाठी? कमेंट करून नक्की सांगा. बोरन्हान म्हणलं की मुलांची गडबड असते चॉकलेट गोळा करण्याची. तर पहिले पहिले जे मुलं होते ते चॉकलेट नव्हतेच, त्यामुळं बोरं बिस्किट वगैरे म्हणजे जे बाकीचं काही असेल तेच गोळा करायचे. पण आत्ताची मुलं तर बोरं वगैरे काही घेतच नाहीत, फक्त चॉकलेट, बिस्किटसुद्धा घेत नाहीत, फक्त चॉकलेटच गोळा करता येते. तर बघा छान वाटतं असं. पण काय जास्त मी तर जास्त मुलांना बोलवलं नव्हतं, कारण काय खूप गडबड करतात ते, नीट फोटो व्हिडिओसुद्धा काहीच काढून देत नाहीत. त्यामुळे मी काही जास्त मुलांना बोलवलं नाही आहे बोरन्हानसाठी. 4-5 जण आहेत मुलं आणि बाकीच्या बायकांना बोलवलं आहे म्हणजे औक्षण वगैरे करण्यासाठी. मग खूप गोंधळ करतात, काहीच नीट. मागच्या वर्षी बोलवलं जास्त मुलं होते, 8 ते 10 मुलं होते मागच्या वर्षी, पण खूप गोंधळ होतो मग. आणि आपले जे छोट्या मुली आहेत त्या पण शांत बसत नाहीत, मग त्या आज कशा शांत बसल्या आहेत असं छान वाटतं, त्यामुळे जास्त मुलांना नाही बोलवलं आहे. तर बघा चॉकलेटच्या नादामध्ये मुलींनी अद्विकाचा जो टोप असतो वरचा डोक्याला लावायचा तो पण तोडून घेतलेला आहे. तर बघा इथेच मी स्टॉप केलेला आहे, आता झालेला आहे सगळ्यांचं औक्षण करून सगळ्यांचे अंघोळ घालून. तर बघा आमची छोटी वेदा आहे ती अद्विकाला बोराने अंघोळ घालते, म्हणजे तिच्या डोक्यावरती मुरमुरे वगैरे सगळं टाकत आहे. तर कसे दिसत आहेत आमच्या अद्विका आणि वेदा, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.